मोठी बातमी. लोकसभेच्या निवडणुका अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. या अनुषंगाने महायुतीने जोरदार तयारी सुरू केली असून राज्यभरात महायुतीचे मेळावे पार पडत आहेत. या मेळाव्याच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीची रणनीती आखण्यात येत आहे. रविवारी बीडमध्ये महायुतीचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात बीड लोकसभेला महायुतीचा उमेदवार कोण, यावर महायुतीतील मित्रपक्षांच्या नेत्यांनी शिक्कामोर्तब केलं आहे. बीडमध्ये डॉक्टर प्रीतम मुंडे याच लोकसभेला उमेदवार असतील आणि त्या हॅट्रिक करतील, असा विश्वास या मेळाव्यात मित्रपक्षांनी व्यक्त केला. महायुतीत मित्रपक्षांची संख्या वाढत असतानाच आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवरील नेते आणि कार्यकर्त्यांत समन्वय असावा, या हेतूने जिल्हा पातळ्यांवर महायुतीच्या मित्रपक्षांचे संमेलन आयोजित करण्यात आली आहेत. बीडच्या संमेलनाच्या समन्वयाची जबाबदारी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अमरसिंह पंडित यांच्यावर सोपवण्यात आली आहे. महायुतीच्या जिल्हास्तरीय कार्यकर्त्यांचे संमेलन रविवारी झाले. यावेळी पालकमंत्री धनंजय मुंडे, खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे, समन्वयक अमरसिंह पंडित, आमदार प्रकाश सोळंके, आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार भीमराव धोंडे, आर टी देशमुख, भाजपचे रमेशराव आडसकर, शिवसेनेचे प्राध्यापक सुरेश नवले, शिवसंग्रामचे प्रदेशाध्यक्ष शिंदे यांच्यासह आदी उपस्थित होते. या संमेलनात महायुतीच्या नेत्यांनी भाषण केली. या भाषणामध्ये लोकसभेला महायुतीचा उमेदवार विजयी होईल, असा विश्वास व्यक्त केला. तर भाजपचे रमेशराव आडसकर हाही बोलताना म्हणाले, महायुतीचाच आणि भाजपच्या खासदार डॉक्टर प्रीतम मुंडेच उमेदवार असतील, असे त्यांनी ठणकावून सांगितले. त्यानंतर भाषणाला उठलेल्या अमरसिंह पंडितांनी देखील उमेदवार डॉक्टर प्रीतम मुंडेच असतील, यात आडसकरांना शंकाच का, असा प्रश्न मांडला.